कामोठे वसाहतीमध्ये एका राहत्या घरामध्ये वृद्ध आईसह तिच्या मुलाचा मृतदेह सापडल्याने परिसरात खळबळ उडाली होती. या गुन्ह्याचा अवघ्या 24 तासात तपास करून पोलिसांनी आरोपींना अटक केली आहे. कामोठे येथील ड्रीम्स सोसायटीमध्ये गॅस लीक होऊन गॅसचा वास येत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार कामोठे पोलीस ठाण्याचे बीट मार्शल या ठिकाणी पोहोचले असता त्यांना फ्लॅटचा दरवाजा आतून बंद असल्याचे दिसून आले. त्यामुळे त्यांनी फायर ब्रिगेडचा स्टाफच्या सहाय्याने दरवाजा उघडून आत प्रवेश केल्यावर त्यांना जितेंद्र भूषण जग्गी आणि त्यांची आई गीता भूषण जग्गी हे मृत अवस्थेत वेगवेगळ्या बेडरूममध्ये आढळून आले. प्रथमदर्शनी केलेल्या तपासात या दोघांना कोणीतरी अज्ञात इसमाने जीवे ठार मारल्याचे दिसून आल्याने कामोठे पोलीस ठाण्यात अज्ञात इसमांविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला होता. गुन्ह्याचा तपास करण्यासाठी विविध तपास पथके तयार करण्यात आली होती. तपासादरम्यान पोलीस उपनिरीक्षक किरण राऊत आणि अमोल चौगुले यांनी तांत्रिक तपास तसेच साक्षीदारांकडे विचारपूस करून संज्योत मंगेश दोडके या संशयित आरोपीबद्दलची माहिती पथकांना दिली. या माहितीच्या आधारे आरोपीचा शोध घेत असताना पोलीस हवालदार तुकाराम सूर्यवंशी यांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून संज्योत मंगेश दोडके आणि शुभम महेंद्र नारायणी या दोघांना उलवे परिसरातून ताब्यात घेण्यात आले. त्यांच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने विचारपूस केली असता जितेंद्र जग्गी हा त्याचा चांगला परिचयाचा असून त्याने 31 डिसेंबर 2024 रोजी रात्री त्याच्या फ्लॅटमध्ये पार्टी करण्यासाठी बोलावले होते. तिथे तिघेही दारू प्यायले. त्यानंतर जितेंद्र जग्गी हा त्यांना समलैंगिक संबंध ठेवण्यासाठी आग्रह करत असल्याने शुभम नारायणी याने एक्सटेन्शन बोर्ड जितेंद्रच्या डोक्यात मारून त्याला जीवे ठार मारले, तर संज्योत दोडके याने मयताच्या आईचा गळा आवळून ठार मारले आणि जाताना मोबाईल फोन, पाकीट, टॅब आणि काही दागिने नेले. दोन्ही आरोपींना अटक करण्यात आली असून गुन्ह्याचा तपास कामोठे पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक विमल बेडवे करत आहेत.
काल दुपारी साधारणतः 4च्या सुमारास नियंत्रण कक्षामार्फत कामोठे पोलिसांना खबर मिळाली की ड्रीमलँड नावाची सोसायटी आहे कामोठेमध्ये, तिथल्या एका फ्लॅटमधून गॅस लिकेजचा खूप वास येतोय. त्या कॉलच्या आधारे कामोठे पोलीस स्टेशनचे बीट मार्शल गेले. त्यांना दिसून आलं की एक फ्लॅट जो आहे तो आतून बंद आहे. त्यांनी फायर ब्रिगेडला बोलवलं. त्यांच्या साहाय्याने दरवाजा उघडला, आत प्रवेश केला. प्रवेश केल्यानंतर त्या फ्लॅटच्या 2 बेडरूममध्ये त्यांना 2 मृतदेह बेडवर पडलेले मिळून आले. त्यामध्ये एक जितेंद्र जग्गी मयत, जो 45 वर्षाचा, आणि त्याची आई गीता जग्गी जी 70 वर्षाची महिला होती, ते दोघंही त्या फ्लॅटमध्ये राहत होते. मग या सगळ्या घटनेचं गांभीर्य ओळखून आम्ही क्राईम ब्रँचचे ACP Landge यांच्या पर्यवेक्षणाखाली क्राईम ब्रँच युनिट 2-3च्या टीम तयार केल्या. स्थानिक ACP Rajput यांच्या पर्यवेक्षणाखाली 4 टीम तयार केल्या.
घटनेच्या अनुषंगाने साक्षीदारांकडे विचारपूस केली, शेजाऱ्यांकडे केली, CCTV footage तपासले आणि या सगळ्याच्या दरम्यान आम्हाला असं दिसून आलं की काही व्यक्ती 31 तारखेच्या रात्री त्या इमारतीच्या आत प्रवेश करतात मयत जितेंद्र जग्गीसोबत. पुन्हा पहाटेच्या सुमारास ते बाहेर जातात, पुन्हा वापस येतात फ्लॅटमध्ये आणि शेवटी 1 तारखेला सकाळी 7 वाजता दोन व्यक्तीच फक्त त्या इमारतीतून बाहेर पडतात. मग या दोन संशयित व्यक्तीच्या तपासासाठी आम्ही सगळी पथकं लावलेली होती. त्यामध्ये कळंबोली पोलीस स्टेशनचे PSI गवळी यांनी त्यांची चौगुले सॉरी यांनी त्याची ओळख पटवली आणि मग क्राईम ब्रँचचे युनिट 2च्या टीमनी त्यांना उलवे परिसरातून या दोघांनाही ताब्यात घेतलं. हे जे दोन व्यक्ती किंवा मुलं आहेत त्यांचं नाव आहे संजोत दोडके आणि शुभम नारायणी. यांच्याकडे मग सखोल विचारपूस केली पोलिसांनी. विचारपूस केल्यानंतर त्यांनी असं सांगितलं की हा जो मयत जितेंद्र जग्गी आहे हा त्यांचा परिचयच आहे गेली 1.5-2 वर्षापासून आणि त्यांनी त्यांना आमंत्रित केलं होतं की माझ्या फ्लॅटमध्ये या, आपण 31 डिसेंबरला पार्टी करू. म्हणजे तिघंजणं त्या फ्लॅटमध्ये पार्टी करत होते, दारू पित होते आणि मग सकाळी साधारणतः 5:30-6च्या दरम्यान जितेंद्र जग्गी यांनी त्या दोघांना मुलांना आग्रह धरला समलैंगिक संबंध ठेवावे, त्याच्यासोबत यावावं. मग त्याचा राग आला शुभम नारायणी या मुलाला. यांनी तिथेच एक इलेक्ट्रिकल स्विच बोर्ड पडलेला होता, तो त्याच्या डोक्यात मारला जितेंद्र जग्गीच्या, 3-4 वेळेस डोक्यात मारला. त्यावेळी त्याची आई उठून आली. आईला मग शुभम नारायणी याने तिचा गळा आवळला आणि तिलाही जीवे ठार मारले. आणि कोणाला या घटनेबद्दल कळू नये म्हणून जाताना त्यांनी त्या फ्लॅटमधला जो गॅस होता तो चालू ठेवला. त्याचप्रमाणे मयतांचे मोबाईल, टॅब, जितेंद्र जग्गी याचं पाकिट आणि काही दागिने हे ते सोबत घेऊन गेले. आता या प्रकरणात कामोठे पोलिसांनी खुनाचा गुन्हा दाखल केलेला आहे. आज त्या दोन्ही आरोपींना आपण न्यायालयात हजर केलं होतं, तर 7 दिवसाची पोलीस कोठडी रिमांड न्यायालयाने बजावली आहे आणि या गुन्ह्याचा पुढील तपास कामोठे पोलीस स्टेशनच्या सिनियर PI Bidwe madam करत आहेत.